इथे काहीतरी मोठी आहे काय? मोठी आहे, मोठी आहे मित्रांनो. लाईव्ह तुम्हाला दाखवतो, आला तर जवळ दाखवतो तुम्हाला लगेच. हा बघा, हा बघा, बाईक बघा कसं करतोय. हा बघा, असं पकडतात. नमस्कार मंडळी, मी Atharv Rangankar स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो पुन्हा एकदा आपल्या गणेश गुहे समुद्रकिनारी. बघू शकता तुम्ही, लो टाईड आहे, आता पाणी खूप खाली गेलं आहे. तर मी आज आलो आहे इथे, पण मी आता एकटाच आहे. पुढे आपल्या गावातील काही लोक आहेत जी दगडांवरती शिंपले असतात, त्याच्यामध्ये कालवं जी खातात, तर ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अजून काही व्हिडिओमध्ये आता मी खूप गोष्टी शेअर करणार आहे, ते बघू शकता तुम्ही पुढे. तर बघूया तिथे काय त्यांना मिळतं आहे, ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया. इकडे पाहू शकता कालवी इथे काढण्याचं काम सुरू होतं. आणि हे बघा मित्रांनो, हे शेल तुटले आहे, म्हणजे तोडलेलं आहे त्यांनी. तर ह्याच्यामध्ये खूप मोठं कालवं होतं असेल, ते आता पुढे दाखवतो. तिथे पुढे काढतायत आमच्या इथले काकी. बघा केवढं मोठं आहे बघा. आणि ते ह्या दगडाला चिकटलेलं असतं इकडे, आणि ह्याच्यामध्ये ते कालवं असतं, ते इथून काढतात ते लोक. चला बघूया पुढे, लाईव्ह तुम्हाला दाखवतो कसे काढतात आहेत ते. मित्रांनो बघा, इथे कालवं काढण्याचं काम चालू आहे. ह्या बघा काकी आमच्या इथल्या गावातल्या, तर ते असं काढतात बघा, तुम्हाला दाखवतील. तर इकडे छोटी साईज आहे कालवांची. हे काय काय ठिकाणी त्यांनी काढले आहेत बघा कसे काढतायत. हे बघा, हे मांस असतं ते खातात. आणि तुम्ही किती काढलेत दाखवा जरा. हे बघा, हे असे कालवं असतात, ते इथे काढण्याचं काम चालू आहे. ते निंबळ कालवं आहेत ना जरा.
जरा निंबल.
हां, तर साईज खूप छोटी आहे. आणि इकडे दगडावरती पूर्ण ही कालवच आहेत. इकडे बघा कसे काढतायत, खूप छोटे आहेत, त्यामुळे ते नीट निघत नाहीत, तुटतात पण.
छोटी आहेत ना, निघत नाही, ते कुस्करतात.
हां, काढताना खराब होतात ते.
कुस्करतात.
मोठी असतील तर इझी, म्हणजे पूर्ण अख्खं निघून येतं, नाहीतर मग तुटतात. हे एक काढण्याचा प्रयत्न चालू आहे बघा.
कुस्कर.
हे बघा, हे अख्खं निघून आलंय. हे बघा. तर मित्रांनो आपण जातो इथून पुढे. पुढे बघू शकता इथे अजून एक काकी आहेत, ते पण कालवं काढतायत. आणि ते पण खडप आमच्या इथे खुबे खुबे म्हणतात, खुब्यातलं पण मांस खातात, ते पण त्यांनी जमवले आहेत. आमच्या इथल्या दुसऱ्या काकींनी सांगितलंय, बघूया काय काय जमवलंय.
थांबा तिथे. हे बघा मित्रांनो, हा खुबा आहे. हा बघा इकडे दगडीत आहे. हा बघा, हे जे मांस असतं आतमधलं ना, हे उकडवतात मित्रांनो पूर्ण हा खुबा पाण्यामध्ये, आणि ते आतमधलं मांस असतात ते पिनच्या साहाय्याने काढतात आणि त्यांची एक कोकणी पद्धतीने एक भाजी बनवतात, म्हणजे नॉनव्हेज असतं ते. तर ह्यातले अजून त्यांनी बरेच जमवले आहेत, बघूया काय काय जमवलं आहे त्यांनी. हो काकी,
काकी कुठे गेली ती? पाठी आहे.
हा तिकडे मागे आहेत. हा मी व्हिडिओ बनवतोय, हा <laughs> यूट्यूबवरती टाकण्यासाठी.
तू काय करतो? व्हिडिओ. हो.
बघा, हे आमच्या इथले काकी आहेत, त्यांनी इकडे कालवं जमवले आहेत, जे दाखवतो तुम्हाला.
हा.
हे बघा, हे कालवं आहेत आणि हे खुबे मी आता तुम्हाला दाखवले ते.
हा. खडपातले खुबे.
हा हे बघा, मी एक पकडलाय, तो पण टाकतो इकडे.
हा हा.
आणि हे बघा मित्रांनो, मुळे, हे खुबे आहेत, ह्याच्यामधलं पण हे मांस खातात.
हा.
हे 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये एक्सपेन्सिव्ह डिशेस असतात ह्याच्या, तर आपल्या इथे कोकणामध्ये फ्रीली मिळतात, फक्त मेहनत घ्यावी लागते त्याला काढण्यासाठी. बघा कलर बघायचा मित्रांनो कसा दिसतोय, ह्याला म्हणतात मुळे. तर इथे अजून ते काढतायत, कालवं काढतायत बघा,
कालवं काढते, कालवं काढते.
हे अशी कालवं काढतायत. हे पण खूप टेस्टी लागतात,
टेस्टी लागतात खायला.
कांद्या टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये खूप टेस्टी लागतात.
मस्त.
बघा काढतायत, इथे किती कालवं आहेत बघा मित्रांनो. हे बघा, इथं पूर्ण दगडावरती पूर्ण असं म्हणजे शेतीच आहे पूर्ण त्याची, खूप भरपूर आहे तिथे कालवं. तर ही एवढी काढायची झाली तरी पण तास 2 तास लागतील मित्रांनो इथे. अगदी जर कोण एक्सपर्ट असेल त्यात काढणारा, म्हणजे ते फोडून वगैरे सगळं, तरी पण तासभर जाणार. इथे समुद्रकिनारी इकडे लो टाईड आहे, खूप सुकलंय पाणी, म्हणून आता तुम्हाला काढायला म्हणजे ते लोकांना काढता येतं इकडे. बघा इथे जवळ खूप पाणी सुकलं आहे, इथे सर्व काढतायत. तर आपण इथून पुढे जाऊया. तर इथे मी चालत आलो आणि मला दिसलं एक शंख दिसलाय मित्रांनो, खुबा, खुबा बोलतात आमच्या इथे. बघा हा पण चांगला आहे बघा, याच्यामध्ये पण जिवंत खुबा आहे, हा पण खातात, आतमधलं जे मांस असतं ते खातात, उकडवतात. तर ते आता काकीत लांब गेलेत, बघूया त्याला सोडूया पुन्हा. आणि इथे बघा खेकडा, मेलेला खेकडा आहे, सॉरी मेला नाही आहे हा, ह्याने शेल आपलं म्हणजे काढलंय, म्हणजे काय म्हणतात त्याला, कात असतो ना, साप जसा कात सोडतो तसं हे शेलमधून बाहेर पडतात. जशी यांची वाढ होते तसा हा खेकडा शेलमधून बाहेर येतो. तर हे सोडलेलं शेल आहे, त्याचं जे शेल आहे त्याच्यामधून खेकडा निघून गेला आहे आणि हे शेल असंच पाण्यामध्ये दिसलं. मला वाटलं खेकडा मेलेला आहे, पण तसं नाही आहे, हा रिकामा शेल आहे. कसं दिसतंय बघा, पूर्ण जिवंत खेकड्यासारखा.
तर जाऊ दे. हा बघा शंख, लाटा बघा काय मित्रांनो फुटतात इकडे. खूप मोठ्या लाटा येतात आणि इथे खडकांवर आपडले की पूर्ण पाणी इकडे उडतंय बघा कसं ते. बघा कसली उडाली बघा, इथे पण फुटणार आहे बघा. जबरदस्त लाटा येतात. ही आता आत्ता येते ती मोठी लाट येते, बघूया ती कशी फुटते. खूप मोठी लाट येते, बापरे. बघा कसलं लाट उडाले. तर आता इथे पुढे दोघं तिघ जण आहेत, काय पकडतात ते बघूया. दाखवतो तुम्हाला काय भेटलं असेल तर त्यांना. तर बघा इकडे मित्रांनो, परवाच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं तर मोठी या खेकडा असतो मोठा, तर त्याला पकडण्यासाठी इथे त्यांनी सेटअप लावला आहे. ते म्हणजे तो कुठल्या प्रकारे पकडतात ते मी तुम्हाला दाखवतो. जे नारळाच्या ज्या झावळा असतात त्याचे जे हिर असतात, आमच्या ते बोलतात हिर, तर ते दोन घेऊन त्याला कुठल्या तरी असं म्हणजे मांस लावतात त्याला आवीस म्हणून, आणि त्याने शिट्टी मारून त्यांना म्हणजे अट्रॅक्ट करतात.
झालाय.
ते बघून ते मोठे येतात आणि ते त्यांना पकडतात.
जाणार घरी.
तिथे एक छोटी कुर्ली येत होती पण ती गेली.
हा, मुश्किल आहे रे, मी त्याच्याकडे मुश्किल आहे.
पुढे पकडतील, काय काय मिळतील ते तुम्हाला दाखवतो. एक इकडे मिळाले झाबळीमध्ये आहे, हे बघा. हे मोठी असतात मित्रांनो, मोठे खेकडे हे पकडतात.
लफडा असं झालंय रे. थांब जरा, बघतो तरी पण संध्याकाळपर्यंत.
तुझं नाव काय रे? सांग, नाव सांग व्हिडिओत.
एटीएमचं एटीएम ऍक्टिव्हेट झाला असता ना, चालला असता
ही आपली हे
हा,
दादा.
काय माहित नाही.
अरे तुझं नाव सांग.
माझं नाव रुद्र शिरशेकर.
हा, शिरसेकर आहे.
काय बघते थांब मी तू संध्याकाळपर्यंत.
चाल बघूया काय मिळतात त्यांना व्हिडिओ.
सकाळी फोन लावणार होते तुझ मी, पण मी म्हटलं एटीएम ऍक्टिव्हेट ओटीपी आलो होतं ना, एटीएम लगेच ऍक्टिव्हेट झालं असतं रे.
ह्या साईडला मुलगी नाही रे, त्या साईडलाच आहे.
नाही ना, तिकडे होते खाली.
तिकडे ना.
मी आहे गोव्यात, गणेश गोव्यात आलोय.
हा,
हो. नाही, भरपूर नाही. नाही बघतो.
एक दाखवा जरा ते जरा. बघा, हे असं तयार केलेलं आहे. हे हिर आहेत नारळाच्या झावळांचे, आणि त्याला हे पुढे आता जो खुबा पकडला होता ना शंख, त्याचं ते मांस लावलं त्यांनी. तर त्याच्यावरती त्या बघा आईला रेचन बघा मित्रांनो, हे बघा ईल आहे, ईल कसली गेली बघा इकडे खाली. ही पण मित्रांनो चावते खूप. ते काहीतरी मोठी आहे काय, मोठी आहे, मोठी आहे मित्रांनो.
काय जोरात.
लाईव्ह तुम्हाला दाखवतो, आला तर जवळ दाखवतो तुम्हाला लगेच. हा बघा, हा बघा, बाईट बघा कसं करतोय. हा बघा असं पकडतात. हा हा बघा मित्रांनो मिळालाय, दाखवा जरा एकदा. हा बघा, आता एक मिळालं लगेच. त्याचा साईज बघा खूप चांगली आहे. इथे चेतन दादा आमचे, त्यांनी पकडला इकडे. हा बघा खूप छान.
मित्रांनो मग इथे पकडतात आतमध्ये, आतमध्ये नाही, ईल आहे ईल.
उशीर उशीर. हॅलो
बघा मित्रांनो, ईल कशी बाईट करते.
Hello hello.
ईल आमच्या इथे याला रेचण म्हणतात. खूप खूप बाईट करते ते, म्हणजे चावलं तर पूर्ण बापरे, खूप वेदना होतात. बाईट बघ कसं करते ईल. मासे पकडणाऱ्यांना पण याचा खूप त्रास होतो. जर लागली तर पूर्ण गळ आणि जी लाईन असते त्याला गुरफटवून टाकतं ते. बघा ती कशी बाईट बघा त्याचा मित्रांनो, दात बघा त्याचे, भयानक, खूप डेंजर मासा आहे. आणि असे खेकडे पकडताना तर मित्रांनो सांभाळूनच पकडायला लागतात. इकडे अजून एक आहे जवळ, दाखवतो थांबा. बघा एकदम इझी काढण्यासारखं आहे, समोरच आहे. कॅमेरा दिसतोय का? दिसतोय. हा बघा कसं बाईट करतोय बघा. पुढे आलं, पुढे आलं. आहा, पकडलं, पकडलं नाही. हा काय लगेच मिळाला तो. हे बघा इकडे मित्रांनो चिंगळा दिसलेत मला, चिंगळा प्रॉन्स. हे बघा माझ्या हाताच्या साईडला बघा दिसतात. खूप छोटी साईज आहे, खूप आहेत खाली. शेवण सारखीच दिसत आहेत मला वाटतं, शेवणचीच पिल्लं आहेत. त्यांना असेच वरती काढतो, बघूया येतात काय. एक माझ्या हातावरती आलाय. <laughs> वरती काढतानाच पळतात ते लगेच. हो खूप आहेत इकडे मित्रांनो, हे बघा भरपूर दिसत आहेत. बघा किती सगळे आहेत. बघ किती, 3 मधली 2 गेली, एक आहे. पळत ते पण पळ. याला चुकूनही कधी हात लावायचा नाही, कारण का खूप खाज सुटते, ॲलर्जी उठू शकते, स्किन डिसीज होऊ शकतो काही पण. दिसण्याला खूप सुंदर आहे मित्रांनो, ट्रान्सपरंट आहे अगदी. कसं दिसतंय बघा. त्याला बॉलसारखं फिरवतोय मी इथे तिथे. त्याच्यावरती आतमध्ये डिझाईन आहे एक थोडी, ती दिसते ऑरेंज कलरमध्ये, बाकी पूर्ण ट्रान्सपरंट आहे. आणि कडा त्याची एकदम ब्लूइश कलरची आहे. पण बघा कशी हलते. मित्रांनो इथे जर बघितलं तर तुम्हाला वाटेल की वाळू आहे, पण या वाळूमध्ये एक असा जीव आहे मित्रांनो जो खातात ते. मोठ्या संख्येने इथे जवळा तुम्हाला पाहायला मिळेल. बघ किती जवळ आहे. ही जी लाईन लाईन तुम्हाला दिसतात पूर्ण सगळा जवळा आहे. तर जवळा दाखवतो तुम्हाला मित्रांनो, जवळा, खूप सारा जवळा.
बघा, लाईव्ह दाखवतो तुम्हाला. भरपूर जवळ आहे, प्युअर म्हणजे पूर्ण जवळ आहे. ह्याच्यामध्ये जराशी पण वाळू नाही आहे. तर बघा पाण्यामध्ये कसं निघून जाईल बघा. ह्याला जवळा म्हणतात. इथे गौरांश म्हणून एक मुलगा आहे. हिचं नाव काय? तुझं नाव काय सांग?
साची.
सांची.
साची.
साची, साची, सॉरी साची. तर इकडे स्विमिंग पूल बनवलं आहे. काय तुझं नाव सांग आणि काय बनवलंयस तू? स्विमिंग पूल. तर इकडे हा बघा स्विमिंग पूल बनवला आहे. एवढं मोठं समुद्र असताना इथे समुद्र किनाऱ्यावर स्विमिंग पूल बनवलाय बघा. आणि इथे मागे काय बनवलंय? हे इथे काय बनवलंय मागे? काय बनवलंय? काय बनवलंय पण?
ते मी शाळेत टाकताना हे वाले ते.
हा, काहीतरी बनवलंय इथे असंच.
व्हिडिओला लाईक करा,
लाईक केला, सबस्क्राईब केला, व्हिडिओला लाईक केला आणि त्याला
सबस्क्राईब करा, असं करा.
मित्रांनो, अचानक वातावरण चेंज झालं आहे. जर पावसाळी वातावरण इकडे आता ढग पण आलेत, हवा पण सुटली आहे. तर बघा इथे समुद्र किनाऱ्यावर किती गर्दी आहे. जेव्हा आपण म्हणजे दुपारी आलो तेव्हा इथे जास्त गर्दी नव्हती, काहीच माणसं होती. पण आता बघा ते खूप माणसं आली आहेत पर्यटक फिरण्यासाठी. बघा व्ह्यू बघा, सनसेट होऊन गेला आहे आणि जस्ट सनसेट झाल्यानंतर मी हा व्हिडिओ केला आहे. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.